कुठे विजू? अरे विजू बेटा, आधीच त्या दिवशी माझं ऐकलं असतं तर जोरात प्रचार झाला असता. आता राहिलेल्या 2 दिवसात 24 तास सगळ्यांनी काम करा. आणि तो एक चांगला निर्णय घेतला. तू सुजय विखे पाटलांचं ऐकलं, राधाकृष्ण विखे पाटलांचं ऐकलं. आम्ही तुला कुठल्याही परिस्थितीमध्ये वाऱ्यावर सोडणार नाही. तू काळजी करू नको. तू किती अडचणीतनं गेलेला आहे, तुझं कुटुंब परिवार किती अडचणीतनं गेलेला आहे, त्याला कोण जबाबदार आहे हे सगळं आम्हाला माहिती आहे. त्याच्यामध्ये एकदा उद्याची 23ची निवडणूक होऊ दे आणि मग ते आहे आणि हम आहे. एवढं बोलतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra. सांगितलं मगाशी.
धन्यवाद दादा, आपण मोलाचं मार्गदर्शन केलं. या ठिकाणी विजय सदाशिव औटी, जे आपले सर्वांचे परिचित विजूभाऊ औटी यांनी आदरणीय काशिनाथ दाते सर यांना या निवडणुकीमध्ये पाठिंबा दिलेला आहे. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये यांचं स्वागत करायचं आहे. ही सभा नुसती परिवर्तनाची, पाठिंब्याची.